नमस्कार पालक मित्र हो, एक फोन आला मला. फोनवर एक माताजी बोलत होत्या. काय, कशासाठी फोन केलात असं मी विचारलं. तर त्या काय म्हणाल्या, काय करू, माझा मुलगा अभ्यासच करत नाही हो, खूपच तो अभ्यासात कमी आला आहे. अभ्यासात कमी आला आहे म्हणजे काय होतं, किती मार्क पडले? तर ते म्हणा त्या म्हणाल्या नववीला परवा साठ टक्के मार्क मिळाले, आता दहावीला गेला आहे, त्याचं काय करू, बिलकुल काय करत नाही. मी म्हटलं अहो साठ टक्के याचा अर्थ तो अभ्यास करू शकतो असा त्याचा अर्थ झाला. त्याला क तो काही बुद्धीला कमी आहे वगैरे असं नाही, काहीतरी दुर्लक्ष झालं आहे, कुठंतरी कमी पडलं आहे म्हणून झालं आहे. नाही हो, काय करू, मी एका ट्युशन क्लासला नेले होते तिथं घालायसाठी, तर मग त्यांनी एंट्रन्स टेस्ट घेतली. आता हा एक माझ्यासाठी धक्काच होता, कारण मी हे पहिल्यांदाच ऐकलं आहे की ट्युशन क्लासमध्ये सुद्धा आता एंट्रन्स क्लास एंट्रन्स क्लास घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मूल पास झाल्यानंतर मग ट्युशन क्लासला त्याला ॲडमिशन. मग मला एक प्रश्न पडला की ट्युशनला का घालतात, की मूल अभ्यासात कमी आहे, जरा जास्तीचं शिकू दे, ट्युशन क्लास टीचरनं थोडंसं मार्गदर्शन जास्तीचं करावं, वैयक्तिक करावं म्हणून ट्युशनला घालतात. मग ट्युशन क्लासमध्ये सुद्धा आता एंट्रन्स एक्झाम आल्या आणि नव्वद टक्के नव पंच्याण्णव टक्केच्या मुलांना फक्त ट्युशनला ॲडमिशन. मी ऐकलं हे, अरे बापरे म्हटलं, मग या मुलांना आपण काय शिकवणार? प्रश्न मला असा पडला की हुशार मुलांनाच ट्युशन क्लासमध्ये ॲडमिशन दिल्यानंतर कच्च्या मुलांनी जायचं कुठं, हा एक पहिला प्रश्न. ज्यांना काही गती नाही आहे अभ्यासामध्ये, मार्गदर्शनाची गरज आहे, त्यांनी कुठं जायचं? आणि हुशार मुलांसाठी आपण काय शिकवणार? अहो ती उपजतच हुशार आहेत, त्यांना आपण काय शिकवणार? म्हणजे पालकांनी हा विचार करायला पाहिजे की माझं मूल आहे ते मुळातच बुद्धीनं चांगलं आहे आणि हुशार आहे, अभ्यासात त्याला पूर्वीपासून चांगले मार्क पडायला लागलेत, तर ट्युशन क्लास टीचर ह्याच्यात काय आणखीन भर घालणार आहे? खरं तर तुमच्या मुलाला ट्युशनची जरुरीच नाही. मित्र हो, एक काळ असा होता की ट्युशनला जातोय मुलगा म्हणजे अपमान, अपमानास्पद होतं. आमच्या लहानपणी आम्ही ट्युशनला कधी गेलोच नाही, पण आमच्या लहानपणी एखादं मूल ट्युशनला जातं ते लपून लपून जात होतं, चेहरा लपून जात होते, पालकसुद्धा गुपचूप पाठवत होते. का? तर ते अपमानास्पद समजलं जायचं. त्याच्याबरोबर उलटा काळ आला आहे, ट्युशनला जाते हे सन्मानाचं, मानाचं, मोठेपणाचं लक्षण समजलं. आणि त्यातही ट्युशन क्लास कोणत्या प्रकारचा आहे, तो ए सी आहे, चकचकीत काचांमधला आहे की आणखीन कसा आहे, त्याच्यावर आणखीन जास्ती सन्मान, मोठा मोठेपण, असे ट्युशन क्लाससुद्धा सुरू झाले. मला काय म्हणायचं आहे, खरोखरच जिथं गरज आहे, ज्या मुलांना मार्गदर्शनाची गरज आहे त्या मुलांनी जायचं कुठं?
त्यांच्यासाठी काय मार्ग आहे, कोणता मार्ग आहे? मग अशी मुलं जर मागं पडत गेली तर आपण काय करणार आहोत? मित्र हो, पालक मित्र हो, तुमचं मूल मागं पडण्याची काही थोडी लक्षणं आहेत, ती मी तुम्हाला सांगतो. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आत्ता मी जे निरीक्षण केलं आहे त्यामध्ये आई वडिलांचं पूर्णपणे दुर्लक्ष, त्यांचं मुलांकडे झालेलं दुर्लक्ष. दुसरं, अतिशय लाड, फाजील लाड म्हणूया आपण त्याला, आई वडिलांनी केलेले फाजील लाड हे दुसरं कारण. तिसरं, मुलाचा सातत्य नाही अभ्यासात, म्हणजे नियमितपणे अभ्यास करावं, वाचन करावं, लेखन करावं, हे जे सातत्य लागतं ना ते नाही. ते नाही याचा अर्थ आई वडील लक्ष देत नाहीत किंवा आई वडील सतत घराबाहेर राहतात, त्यामुळं अभ्यासातला जो सातत्यपणा पाहिजे असतो तो नाही. एकरा एकाग्रता नाही सगळ्यांचीच. आता एकाग्रता कमी झाले, एकाग्रतेनं अभ्यास करणारं मूल पाहणं हे फार दुर्मिळ झालं आता, आणि त्याच्यात भर पडले मोबाईलची, त्यामुळं एकाग्रता कमी झाले. अभ्यासवृत्ती मुलांमध्ये कमी झाले, कारण सगळंच आता रेडीमेड मिळतं. एखाद्या प्रश्नाचं उत्तर शोधाय शोधत होतो आपण, दोन चार दिवस शोधत होतो, उत्सुकता असायची कोणी प बरोबर उत्तर आणलं आहे ते, पण आता डायजेस्ट बाजारात असतात, शोधायची गरज नाही. आईवडिलांनी ते सगळंच आणून दिलेलं असतं. पुस्तक उघडा, त्यातलं उत्तर लिहा आणि शिक्षकांना नेऊन दाखवा, गृहपाठ पूर्ण झाला. गृहपाठ पूर्ण करणार करून घेणारेसुद्धा ट्युशन क्लास आज आहेत. आणि न्यूनगंड, मुलामध्ये असलेला न्यूनगंड, मी काहीतरी कमी आहे, मला येणारच नाही, मला हे जमणारच नाही, मी करूच शकणार नाही, मला सतत काहीतरी टोकलं जातं, आईवडील पण दुर्लक्ष करतात, घरातून दुर्लक्ष होतं, तसं शिक्षकसुद्धा दुर्लक्ष करतात, शिक्षकसुद्धा मला मागे बसवतात. त्यामुळं जो एक न्यूनगंड तयार होतो की नाही, त्यामध्ये सुद्धा मुलाची प्रगती खुंटते, अभ्यास थांबतो. ही सर्व लक्षणं आहेत. मित्र हो, मी माझ्या एकंदरीत शैक्षणिक प्रवासामध्ये अशा मुलांना पहिल्यांदा जवळ केलं जी अगदी आपण म्हणतो की कच्ची आहेत, जी पाठीमागच्या बेंचवरची आहेत मुलं, त्यांना जवळ केल्यानंतर त्यांना पुढं आणण्यात खरा अर्थ शिक्षकीपणा आहे. खरं सांगायचं तर हुशार मुलांना आपण काय शिकवणार हो? आणि हुशार मुलांनी शंभर टक्के रिझल्ट लावला म्हणून आनंद कसला? अहो ती लावणारच आहेत रिझल्ट. या मुलांना पास करणं, त्यांची प्रगती पाहणं, त्याच्यासारखा दुसरा आनंद कुठला नाही. पालक मित्र हो, तुम्ही सावध होणं फार गरजेचं आहे. म्हणून कळकळीनं हे तुम्हाला आज सांगावंसं वाटलं, म्हणून दोन शब्द बोललो. पालक मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल, आवडणारच तुम्हाला, तर तो तुमच्या मित्रांना पाठवा, ते वाचू देत, ते जरा जागे होऊ देत, आपापल्या इतर मित्रांना पाठवू देत, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या शैक्षणिक प्रवासामध्ये जो खरा आनंद आहे शिक्षणाचा तो तुम्ही घ्या, असं मला अत्यंत कळकळीचं सांगावं असं वाटतं. काही चुकीचं बोललो असेल तर खरंच क्षमा करा, पण जागे व्हा आणि मुलाला योग्य मार्गदर्शन करा असं माझं सांगणं आहे. खूप खूप धन्यवाद. पालक हो, पुन्हा भेटू आपण. खूप खूप धन्यवाद.